अगदी दोनच साहित्यात आज आपण मस्त असा ठेचा करतोय. तर हा ठेचा चवीला तर अप्रतिम आहेच आहे आणि टिकायला पण अगदी छान आहे. म्हणजे आरामात तुम्ही प्रवासात वगैरे घेऊन जाऊ शकता. एक चार पाच दिवस हा छान टिकतो. त्यासाठी मी इथं थोड्याशा मिरच्या घेतलेत आणि त्याचबरोबर मी इथे लसूण सोलून घेतलं आहे. तर आता आपण हे दोन्ही छान भाजून घेऊया. मी इथे लोखंडाची कढई घेतली. कढईत आता हे स्वच्छ धुवून धुवून देठं काढून जे घेतलेल्या मिरच्या आहेत त्या घालूयात आणि त्याचबरोबर इथे मी एक चमचाभर तेल घालते. मिरच्या व्यवस्थित तेलात तळून घेऊया. तर या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आपल्याला पूर्ण तळून अगदी मऊ करायच्या नाही, तर अशा या अर्ध्या कच्च्या आपल्याला मिरच्या ठेवायच्या आहेत. आता मिरच्या ह्या छान तळलेल्या आहेत, तर मी इथं हे लसूण घालते. अगदी झटपट आणि अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. मी गॅस ऑफ करते आणि लसूण आपलं खाली बुडात जाऊन बसलंय. तुम्ही बघू शकताय तेलात छान लसूण तळून निघत आहे. तर आता हे सगळं मी काढून घेते. लसूण जास्त आपल्याला तळायचं नाही. त्याचं लसूण जर आपण जास्त तळलो तर त्याचा स्वाद हो हा सगळा तेलात उतरून जाईल आणि टिकायला पण मग फार दिवस टिकणार नाही. अतिशय सोपी, जगातली सगळ्यात सोपी रेसिपी ठेच्याची म्हणलं तरी चालेल. साहित्य कमी आणि झटपट अशी आणि चविष्ट तर त्याला तर मग तोडच नाही. तर आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता या मिरच्या आपण पूर्णपणे गार करून घेऊया आणि जर खलबत्त्यात वाटायचं असेल, पाटावर वंट्यावर वाटायचं असेल तरी चालेल किंवा मिक्सरला वाटलं तरी हरकत नाही. चवीत काय फारसा बदल होत नाही, कारण पाटावर वंटा किंवा खलबत्त्यात वगैरे वाटणं सर्रास म्हणजे सोयीचं किंवा वेळ खाऊ रेसिपी प्रत्येकीला जमतंच असं नाही. ज्या बाहेर जाऊन काम करतात त्यांना जमतंच असं नाही. ज्या गृहिणी आहेत त्या सवड काढून स आवड असेल तर सवड पण मिळते, तसं त्या पद्धतीनं त्या करू शकतात. तर तुम्हाला मिक्सरमध्ये केलं तरी हरकत नाही. तर आता या मिरच्या आणि हे लसूण आपण पूर्णपणे थंड करून घेऊया.
तर मी इथे माझा खलबत्ता जो आहे स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पूर्ण कोरडं केले. आता त्यात आपण थोड्या थोड्या मिरच्या आणि लसूण आणि ही मिरची हे घालून व्यवस्थित बत्त्याने वाटून घ्यायचं. मस्त लागतं असं वाटून घेतलेलं. पाटावर बंट्यावरचा पण मसाला वाटून एकदम छान अशी हिची भाजी होते. मिक्सरमध्ये वाटलं मोठं मोठं तरी हरकत नाही बरं का. तर आता मी हे वाटलेलं काढून घेते, त्यात मीठ पण ॲड करूया. आता एक खलबत्त्यात आपला ठेचा वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. मी असा मोठा मोठाच ठेवले, ती बारीक पेस्ट ना त्यात काय मजा येत नाही खाण्यात, त्यामुळं हे मोठं मोठं असं जे भरड भरड वाटल्यासारखं आपण वाट वाटतो ते मस्तच. तर आता सगळ्यात मोठ सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे आता याला आपण तेलात एकदा परतून घ्यायचं. या ट्रिकमुळे आणि आपण तेलात परतून घेतल्यामुळंच हे आरामात महिना महिना तसंच टिकतो बरं का. मी चार ते पाच दिवस तर म्हटले, पण महिना महिना मस्त टिकतो. कारण लोणचं जसं आपण त्याला तेलाची एक फोडणी मारतो ना, जितकं जास्त लोणच्याला तेल तितकं ते छान टिकायला पण मदत होते. तर त्याचप्रमाणे हा ठेचासुद्धा छान आरामात महिना महिना टिकतो. तर मी तर थोडी फोडणी करून घेते आणि त्याच कढईत आपण हे परतून घ्यायचं. ज्या कढईत आपण मिरच्या भाजून घेतल्या त्याच कढईत मी थोडंसं तेल वाढवले आणि आपण आता यात जिरे घालूया. थोडेसे जिरे जिरे छान फुलले की आता आपण यात, तुम्ही कधी केला नसणार आहे नक्कीच, तर करूनच बघा. तर यात आपण आता कोथिंबीर घालूया. मस्त भरपूर अशी ही कोथिंबीर, थोडंसं परतायचं आणि आता यात आपण हा आपला तयार ठेचा घालूया. आपल्या मैत्रिणींमध्ये असतं की नाही, एकमेकींचे आपण ज्यावेळेस रेसिपी शेअर करतो किंवा केलेले पदार्थ एकमेकींना देतो त्यावेळेस मैत्रिणींचे कम कमेंट्स असतात असं, अमुक अमुक हिचा हिची चटणी छान असते, हिचं सांबार छान असतं, हिची ही भाजी छान असते, हिचा ठेचा छान असतो.
तुम्हीही या वेगळ्या पद्धतीनं एकदा करून बघा, तुम्हालाही नक्की भरभरून असे कमेंट्स येतील की तुझा ठेचा करण्याची पद्धत वेगळी किंवा तू केलेला ठेचा खूप छान झाला होता गं, असे नक्की तुम्हाला कमेंट्स येतील आणि तुमच्याकडे वारंवार फरमाईश पण होईल. त्यासाठी स्वप्नाज फूड कॉर्नरला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीची लिंक शेअर करा. सबस्क्रिप्शनला अजिबात पैसे लागत नाही, फ्री सबस्क्रिप्शन होतं, त्यामुळं प्लीज कंजूसी करू नका आणि व्हिडिओ अनकट म्हणजे विदाऊट स्किप करता तुम्ही पूर्ण बघा. छोट्या छोट्या ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले असते, please don't skip the video. तर आता हा आपला ठेचा छान परतून घेऊया. ठेचा छान परतून झालेला आहे. तर आता आपण इथं चवीनुसार मीठ घालायचं आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. तर आपला हा ठेचा भाकरीसोबत खायला एकदम रेडी आहे, नक्की करून बघा. तर ही अशी गरमागरम भाकरी आणि हा आपला ठेचा मस्त असा बेत. जर तुम्हाला यावर दही घालायचं असेल, तेल घालायचं असेल तर घालू शकताय. कोणाच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूटही छान लागतं, पण माझ्यामते हे आपण जेवढे इन्ग्रेडियंट्स घातलेत ते इनफ आहेत चवीसाठी. तर नक्की नक्की करून बघा आणि मला छान कमेंट बॉक्सला कमेंट टाका आणि माझ्या चॅनलची लिंक प्लीज सगळ्यांना शेअर करा. तर अशा पद्धतीने आपलं हे ठेचा तयार आहे.